अहमदनगर महानगरपालिकेने दोन महिन्यापूर्वी नाशिकच्या दिग्विजय एंटरप्राइजेसला पे अँड पार्कचा ठेका दिलेला आहे. या ठेक्यामध्ये अहिल्यानगरमधील चोवीस महिलांना जॉब मिळाला आहे. आज त्या स्वावलंबी झालेल्या आहे आणि त्या इथे नोकरी करत आहेत. पण अ, साधारणतः सत्तर ऐंशी टक्के नगरकर हे चांगली वागणूक देतात, पण काही नगरकर किंवा बाहेरगावाहून येणारे लोक त्यांना वाईट बोलतात. या संदर्भात आपण अ, त्यांच्याशीच जाणून घेऊया.
माझं पूर्ण नाव तृप्ती निलेश गोरे. आ, मी इंटरप्राइजेसमध्ये नाही पे पार्किंगचे अहमदनगर पे पार्किंगमध्ये मी काम करते. तिथं बरेचसे बहुतांश लोक पार्किंगचे याला नाही का नकार देतात. बरेच म्हणजे स सत्तर टक्के लोक नकार देतात. त्यातले वी तीस टक्के लोक तिकिटिंग करायला होकार देतात, पण सत्तर टक्के लोक नकार देतात. ते आम्हाला आरेरावीची भाषा करतात, घालून पाडून बोलतात. ते आमच्या अंगावर गाडी घालण्याची धमकी देतात तिकिटिंग करायला गेले तर. परत अजून बरेचसे घाण घाण शब्द वापरतात नाही का. आणि तुम्हाला काय करायचं ते करून घ्या, आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या पद्धतीने काम करू म्हणून असं सांगतात. म्हणून बरेचसे जण आमचे हे त्यांच्या अधिकारांचा गैरवापर करता. कुणी कोणी म्हणतं आम्ही पोलीस आहे, अधिकारी आहे, पण ते तसे नसतात. कुणी कुणी ट्रॅव्हलच्या याच्या गाड्या वापरतात. अशा पद्धतीने बरेचसे जण वेगवेगळ्या याच्यातून पद्धतीने हे करता. आम्ही बऱ्याचशा वेळा सगळ्यांना पे पार्किंगची सुविधा करून दिलेली आहे, पण तरी पण म्हणता आम्ही आतमध्ये गाडी नाही लावणार, इथंच लावणार.
माझं नाव कविता केळगंद्रे. मी पे आणि पार्कमध्ये काम करत आहे. तोफखाना अ, तोफखाना पोलीस स्टेशन समोर माझं ड्युटी आहे. तिथं पण असं व्यवस्थित अ, हे नाही देते आम्हाला, रिस्पॉन्स नाही देते. आम्ही पंधरा मिनिटानंतर सांगतो की सर तुम्हाला कुठं जायचं, कुठं नाही जायचं, गाडीतून उतरल्यानंतर इथं पार्क करा असं व्यवस्थित सांगतोय, पण तरी ते म्हणतात नाही, हे हे पालिकेचं सगळं लूटमार आहे, हे असं आहे, ते तसं आहे, असं आम्हाला एकदम थर्ड क्लास बोलणं वगैरे, नाही तुमच्या अंगावर गाडी घालू, असं करू. आमच्या संरक्षणासाठी आम्ही हे सगळं व्यवस्थित काम वगैरे करतोय, पण काही व्यवस्थित नाही. चांगले चांगले अधिकारी वगैरे लोक आहे ना, व्यवस्थित अं, हे नाही देत आम्हाला, रिज व्यवस्थित बोलत नाही, काही नाही. हा तुम्ही काहीतरी करतात हे, काहीतरी काढतात हे. आम्ही असं सांगतोय की नाही इथं गाडी लावा, हे व्यवस्थित करा. आम्ही सगळ्यांना व्यवस्थित अ, सांगतोय, पण कोण आमचं ऐकत नाही. ते व्यवस्थित वेगळंच बोलतात ते एकदम थर्ड क्लास वाणी नाही का, शिवीगाळ करतात ते. कोणी म्हणतं अंगावर गाडी घालू, धमक्या देतात ते की ना तुम्ही काय करतात ते, कशासाठी हे करतात ते, जे चाललंय ते चालून द्या म्हणतात ते. पण आम्ही हे चांगल्या कामासाठी हे सगळं ठेवलेलं आहे आम्हाला.
काही अधिकारी वगैरे लोक काय आहेत, कशाची पार्किंग, कशाचं काय, हे सगळं लूटमार आहे. हे सगळं असं हे असं झुडकावून लावतात हे आम्हाला.
मॅडम, आज कोणतेच लोक ऐका ना, त्यांना सांगितलं तरी ते ऐका ना.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.